इच्छा असेल तर शरीरही देते साथ. वयाच्या 68व्या वर्षी समाजसेविका पद्मा तापडिया यांनी केली mount everest शिखराचा बेस कॅम्पची चढाई. जगातील सर्वाधिक उंचीचे शिखर असलेल्या माउंट एव्हरेस्टला गवसणी घालण्याचे अनेकांचे स्वप्न असते. या शिखराचा बेस कॅम्प गाठणे खूप कठीण आहे. शहरातील वयाच्या 70च्या जवळपास पोहोचलेल्या सामाजिक कार्यकर्ता पद्मा तापडिया यांनी ही मोहीम ड्रीम अचिव्हर्स ग्रुपच्या सोबत यशस्वीपणे पार करून दाखवली आहे. नाशिक, पुणे आणि स्थानिक शिखरप्रेमी असलेले ड्रीम अचिव्हर ग्रुपमधील 14 जणांनी mount everest शिखर सर केले असून त्यांच्या यशाचे सर्वदूर कौतुक होत आहे. विशेष म्हणजे या ग्रुपमध्ये वयाच्या 70मध्ये नागरिक देखील उत्साहात सहभागी झाले होते. एव्हरेस्ट वीर रफिक शेख यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वांनी ही चढाई 18 दिवसात पूर्ण केली. अत्यंत खडतर अशा या मोहिमेसाठी 4 महिन्यांपासून ही मंडळी सराव करत होती. शहरातून प्रसिद्ध उद्योजिका पद्मा तापडिया, निरुपमा नागोरी, जितेंद्र आहेर, डॉक्टर रैना शेख, आर्किटेक्ट स्नेहल जाजू, किरण भटड, भक्ती भोज, सोनाली इंगळे, ॲडव्होकेट नरेश गाडेकर, मिलिंद सांगवीकर, शिवाजी पाटील, गिरीश तांबे, रवींद्र रहाटगावकर आदींचा यात समावेश होता. विशेष म्हणजे 20 ते 70 वयोगटातील ट्रेकर्सचा यात सहभाग होता. जगातील सर्वाधिक उंचीचे शिखर असलेले mount everest याला गवसणी घालण्याचे स्वप्न छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद शहरातील सुमारे 3 पिढ्यातील ह्या एकाच ग्रुपने नुकतेच पूर्ण केले. या शिखराचा बेस कॅम्प गाठणे हे देखील जिकरीचे काम आहे. ते 20पासून ते 70पर्यंततील महिला पुरुषांनी सहज शक्य करून दाखवलं. आपल्या शहरातील प्रसिद्ध उद्योजिका पद्मा तापडिया यांनी या ग्रुपचे समुद्रसपाटीपासून 5364 मीटर उंचीवर असलेल्या या कॅम्पची चढाई करताना आलेले अनुभव एडीएनसोबत बोलताना कथन केले आहे.
हां, एव्हरेस्टवरती जाण्याच्यासाठी तुम्ही यापूर्वी कुठे ट्रेकिंग केलेलं आहे का? आणि तुम्हाला सुचलं कसं की हे करायचं म्हणून?
जवळपास कोरोनानंतर असं आढळलं की आपली तब्येत सांभाळणं फार महत्त्वाचं आहे. त्या दृष्टीने आणि मीही माझ्या नातवांसोबत वगैरे कधी-कधी पावसाळ्यात ट्रॅकिंगमध्ये जात होते. तेव्हाच असं ठरवलं की कमीत कमी आपल्या वया एवढे गड सर करावे आणि महाराष्ट्रात गड किल्ल्यांची काही कमी नाही आहे. आणि तेव्हापासून सुरू केलं आणि जवळपास 25 ते 30 गड ह्या 2 वर्षामध्ये पूर्ण केलेले आहेत. आणि असंच एकदा ॲक्च्युअलमध्ये माझ्या सुना त्या विचार करत होत्या की एव्हरेस्ट बेसला जाऊ आणि तेव्हा माझ्या डोक्यात एकदम प्रकाश पडला की आपण का नाही आणि कुठं ते वयाचा विचार करावा, प्रयत्न तर करून बघू. आणि औरंगाबादचे एव्हरेस्ट वीर म्हणून ओळखले जाणारे रफिक शेख सर, त्यांना जवळपास औरंगाबादकर जो ट्रॅकिंग करतो तो ओळखतो. आणि त्या दृष्टीने मग मी म्हटलं त्यांची जर ट्रेनिंग असेल तर काहीच हरकत नाही आणि मग त्या दृष्टीने लागलो कामाला.
तुमचं एव्हरेस्टचं ठरलं, इथून तिथपर्यंतचा प्रवास आणि तिथून विदाऊट वाहनाचा ॲक्च्युअल चढण्याचा, एव्हरेस्ट सुरू करण्याचा प्रवास हा थोडक्यात कसा होता?
एकदमच इंटरेस्टिंग आणि काय म्हणल्यासारखं की आपली परीक्षा पाहणारा विषय होता. आणि मुळात कसं आहे की 4 महिन्यामध्ये बऱ्यापैकी ओव्हरनाईटमध्ये त्यांनी गड, किल्ले, बरेचसे घाट वगैरे सरांनी केल्यामुळे आम्हाला असं वाटत होतं की असा विश्वास होता आणि विश्वासामुळे जे सुरुवात केली तर ॲक्च्युअलमध्ये तिथे वातावरण आणि ऑक्सिजन कमी असतं हे माहिती होतंच, परंतु त्याच्यामधून पार जाणं हे आमच्या सगळ्या ग्रुपमधल्यांचे एकदम ठरल्यासारखं होतं. त्यामुळे अगदी व्यवस्थित जे काही मध्ये मध्ये त्रास झाला ते पण सगळ्यांनी मिळून समजून पूर्णपणे पार केलं, प्रत्येकाने व्यवस्थित केलं.
नवीन काय शिकायला भेटलं तिथं?
या ठिकाणी 2 गोष्टी मला विशेष नवीन पाहायला मिळाल्या की अशा ठिकाणी मी ॲक्च्युअलमध्ये सांगते की छोटी छोटी जी गावं होती रस्त्यामध्ये त्याच्यामध्ये 3000, 4000, 5000 लोकवस्तीची घरं होती आणि त्याच्यामध्ये केवळ आणि केवळ आमच्यासारख्या प्रवाशांची आणि टुरिस्टची सोय करण्यासाठी ती लोकं राहत होती. म्हणजे तुम्ही विश्वास करणार नाही, ॲट अ टाईम एकाच वेळेमध्ये 70-70 हजार लोकं होती. म्हणजे केवळ एव्हरेस्टला जाणारी नाही, कोणी कोणत्या डोंगरावर जात होतं, कोणी कुठं जात होतं, कोणी उन्हाळ्याची सुट्टी म्हणून आलेलं होतं. परंतु अशा ठिकाणी एकही काडी कचरा किंवा पुडी दिसली नाही. तर एकदम असं आश्चर्य वाटतच होतं. तेवढ्या ते अगदी पहिल्या सुरुवातीच्या दिवशीच ॲक्लमटायझेशन म्हणून एक विषय असतो कधीही डोंगरावर जाण्याच्या आधी, की आपण इकडच्या भारतामधून गेलेले आहोत आणि डोंगरावर चढणार आहोत तर तिथली जी भौगोलिक परिस्थितीला मॅच करण्यासाठी म्हणून जो चढाव असतो तो एक सागरमाथा म्हणून ठिकाण आहे. चढताना इतका उत्साह होता की खरंच काहीतरी नवीन मिळणार आहे म्हणून. आणि तिथं गेल्यावर म्हणजे एक आश्चर्यातलं आश्चर्य आहे की एक स्वीडनचा माणूस येतो आणि अख्खी व्हॅली म्हणजे पूर्ण जो परिसर आम्ही 15 दिवस फिरतो तिथं तुम्हाला एक काडी कचरा त्याच्या कल्पनेमुळे मिळत नाही. आणि ते सुद्धा त्यांनी असं नाही की तुमचं मोफत काम करून घेतलंय किंवा जबरदस्ती काही केलेली आहे, तर स्वेच्छेने जी व्हॅली सुंदर झालेली आहे तो एक आश्चर्याचा धक्का मिळाला तिथं.
म्हणजे जिंदादिल जगण्यासाठी वय हे अडसर ठरत नसतं, हे तुम्ही करून दाखवलं.
येस.
तुम्ही ह्या वयातल्या लोकांना काय मेसेज द्याल?
कोणतीही नवीन गोष्ट करण्यासाठी वय हे ऑब्स्टॅकल किंवा अडचण असू शकत नाही, हा माझा विश्वास आहे आणि हा विश्वास माझ्या वडिलांपासून मला मिळालेला आहे. ते कधीच असं नैराश्यातनं बोलत नव्हते आणि तीच भावना माझ्यामध्ये आहे. म्हणजे माझ्या जीवनामध्ये खूप सारे चढ उतार आलेले आहे, परंतु चालत राहा आणि ॲटोमॅटिक आहे, संकट येणारच आहे आणि त्याला फेस करणंच आहे. आणि जगायचं म्हणजे कोरोनाच्या वेळेस म्हणजे अगदी मी जेव्हा विचार करत होते तेव्हा असे रूमर्स येत होते की अरे म्हणे 3 जे आपण वॅक्सिन घेतलेले त्याच्याही काही अडचणी येत होते. एक अगदी सेकंदासाठी माझ्या डोक्यात आलं, अरे बापरे आपण धाडस तर करतोय, आणि परत म्हणलं चलो छोडो यार, जब इतने लोगों ने लिया है तो आपण क्यों डरने का, म्हणून लगेच परत तो विचार असा बाजूला सारला. आणि आता याच्यापुढे तर इतकं उत्साह आले की अजून 2-4 ठिकाणी आमचं पाईपलाईनमध्ये काम चालू आहे की आपण जाऊ म्हणून पुढे.
काय पुढचं प्लॅनिंग?
पुढचं एक अन्नपूर्णा आणि किलीमंजारोचं प्लॅन आम्ही सरांना म्हणतोय की आमच्याकडनं करून घ्या मेहनत तुम्ही, आम्ही करू सर म्हणतोय.